lakshmi pujan म्हणजेच लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा दिवस. आपण या दिवशी भरपूर साऱ्या गोष्टी करतो ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहावी, आपल्या घरात कायम तिचा वास राहावा. कारण असं मान्यता आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री बारा वाजता मुख्य दरवाजा, खिडक्या सगळं उघडं ठेवायचं, कारण त्यावेळीस माता लक्ष्मी आणि श्री गणेश पृथ्वीवर भ्रमण करतात आणि ज्यांचं घर स्वच्छ, शांत, सुशोभित असते तिथे लक्ष्मी कायम टिकून राहते. म्हणून पहिल्या काळातील जे लोक असतात ते कायम म्हणायचे की घरामध्ये लक्ष्मीपूजना दिवशी शांतता ठेवा, स्वच्छता ठेवायची. म्हणूनच आपण सगळं घर दिव्यानी, फुलापानांनी, तोरणांनी सजवतो, दारामध्ये रांगोळी काढतो. हे सगळं कशासाठी? लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, ती आपल्या घरात यावी यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीच लक्ष्मीपूजना दिवशी आपण हे सगळं करत असतो. कारण हा दिवसच लक्ष्मीपूजनाचा, लक्ष्मी आणि विष्णूचा असतो. म्हणूनच तुम्ही या दिवशी लक्ष्मीपूजन करू शकता, विविध वस्तूंची पण पूजन करू शकता. तुम्हाला जे जमेल ते तुम्ही इथे मंत्र म्हणू शकता किंवा स्तोत्र वाचन करू शकता. त्यासोबतच लक्ष्मीचा आवडता नैवेद्य पण आपल्याला करायचा आहे. हा नैवेद्य संध्याकाळीच करायचा, कारण आपण लक्ष्मीपूजन संध्याकाळीच करत असतो. लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा आहे. दिवाळीचा फराळ तर आपण करतच असतो, तर फराळाचा नैवेद्यसुद्धा आपल्याला इथे दाखवायचा आहे. त्याचबरोबर बाजूला म्हणजे दुसऱ्या ताटामध्ये आपल्याला नैवेद्य पण दाखवायचा आहे. आता विष्णूचा आवडीचा आणि लक्ष्मीचा आवडीचा पण नैवेद्य इथे काय करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला सांगते. विष्णूला तर पिवळी मिठाई आवडते, तर तुम्ही बेसनाचे लाडू किंवा एखादी केशर टाकून मिठाई पण बनवू शकता. आता विकत आणण्यापेक्षा ना हाताने बनवलेला नैवेद्य देवाला फार आवडतो. आणि जर तुम्हाला घरी बनवणं शक्यच नसेल तर तुम्ही बाहेरून विकतसुद्धा ही मिठाई आणू शकता आणि भगवान विष्णूला तो नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आता बघूया माता लक्ष्मीला काय आवडते. तर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ तो म्हणजे पंचामृत, त्याचबरोबर दूध, खीर आणि सगळ्यात जास्त आवडीचा पदार्थ म्हणजे अनारसे. तर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त आवडीचा पदार्थ आहे अनारसे. तर आपण फराळामध्ये तर अनारसे करतोच करतो, तर लक्ष्मीपूजनाला आपल्याला ते अनारशाचा नैवेद्य दाखवायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीपूजनाला आपल्याला पंचामृत हे बनवायचंच बनवायचं, कारण देवीचं सर्वात आवडीचा पदार्थ पंचामृत आणि अनारसे आहे. तर अनारसेचा हा नैवेद्य आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपण पुरणपोळी देखील या दिवशी करलं केली जाते, त्यामुळे तुम्ही पुरणपोळीचा देखील इथे नैवेद्य दाखवू शकता आणि त्याचबरोबर फराळाचा सुद्धा नैवेद्य इथे आपल्याला दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य लक्ष्मीपूजनाला नक्कीच दाखवा आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करा. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.